चले जाओ, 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 चूतिया लोग चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चूतिया लोग चले जाओ. एक मराठा, लाख मराठा. दुसऱ्या येताना विचार करून या. वाटावाटी बाहेरच करा. पाटील तुम आगे बढ़ो.
भाजप जिल्ह्याच्या मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव इथे भाजपाचे उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ गेलेल्या कार्यकर्त्यांना मराठा समाज बांधवांनी चले जावच्या घोषणा देत गावामधनं अक्षरशः पिटाळून लावलंय. यावेळी मनोज जरांगे पाटील जिंदाबाद असे नारे देण्यात आलेत. नांदेड लोकसभा निवडणूक प्रचाराला आता वेग आला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांची फौज गावोगावी प्रचाराचा धुराळा उडवत आहे. रविवारी भाजप कार्यकर्ते मारुती पाटील शंख तीर्थकर, नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गांधी पाटील पवार, दत्तू देशमुख, माळकौठाचे माजी सरपंच मारुती पाटील जाधव, नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर माणिकराव जाधव हे मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव इथे प्रचार बैठक घेण्यासाठी पोहोचले होते. गावामधील भाजप कार्यकर्ते माजी पंचायत समिती सभापती रत्नाकर पाटील शिंदे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव पाटील शिंदे, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे संचालक माधवराव पाटील शिंदे हे सुद्धा या ठिकाणी हजर होते. मात्र गावामधील मराठा समाज बांधवांनी एकत्र येऊन भाजपची ही प्रचार बैठक उधळून लावली आहे. चले जावच्या घोषणा देत भाजप कार्यकर्त्यांना गावामधनं पिटाळून लावण्यात आलंय. यावेळी मराठा समाज बांधवांनी एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील जिंदाबाद असे नारे दिले आहेत. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.